नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता याबद्दलचा जी आर हा निर्गमित करण्यात आलेला आहे. नवीन जी आर आहे. या जी आरमध्ये मित्रांनो काय माहिती देण्यात आलेली आहे आपण हे पाहत आहोत. तर ते पाहत असताना सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही हा जी आर पाहून घ्या. जी आर पाहत असताना तुम्ही इथे जी आर दिनांक पाहून घ्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे आणि जी आरचा शासन निर्णय मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता. शासन निर्णय मी तुम्हाला वाचून दाखवत आहे आणि शासन निर्णय वाचत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता देण्याचा निर्णय हा झालेला आहे, देण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये असं मेन्शन केलेलं आहे. तर थोडंसं आपण खाली येऊन तो रकाना पाहूयात मित्रांनो. रकाना पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय टोटल इथे अमाऊंट तुम्हाला पाहायला भेटत असेल मित्रांनो, एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. याचं लवकरच मित्रांनो वितरणसुद्धा हे होणार आहे. तर ही एक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी यांच्यासाठीचा हा जी आर होता मित्रांनो. हा जी आर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.